Aai kuthe kay karte ही मालिका आजही प्रेक्षकांच्या मनात घर करून आहे. या मालिकेतील अरुंधती म्हणजेच आईचं प्रेक्षकांच्या मनात खास स्थान आहे. ही भूमिका अभिनेत्री madhurani prabhulkar साकारत होती. ही मालिका बंद होऊ नये असं प्रेक्षकांना मनोमनी वाटत होतं. या मालिकेसाठी मधुराणीला अनेक अवॉर्ड्स देखील मिळाले. पण तुम्हाला हे माहिती आहे का, आई कुठे काय करते मालिकेतील अरुंधतीसाठी madhurani prabhulkar ही पहिली पसंती नव्हती. मेकर्सने मधुराणी आधी दुसऱ्याच अभिनेत्रीला या भूमिकेसाठी फायनल केलं होतं. हे या अभिनेत्रीने स्वतः तिच्या मुलाखतीत सांगितलं आहे. या अभिनेत्रीनं सांगितलं की तिची लुक टेस्ट झाली होती, लवकर शूटिंग सुरू होणार होतं, सर्व काही ठरलेलं होतं, फक्त मला कॉन्ट्रॅक्टवर सही करायची होती. मी मुंबईबाहेर होते, त्यामुळे तिथून परत आल्यावर कॉन्ट्रॅक्ट साईन करणार होते. हे सर्व सुरू असताना मी जयपूरमध्ये होते आणि त्या दिवशी माझा वाढदिवस होता आणि अचानक फोन आला की आम्ही तुमच्या जागी दुसऱ्या व्यक्तीला रिप्लेस केलं आहे. ही गोष्ट या अभिनेत्रीच्या मनाला खूप लागली, कारण पुढे आई कुठे काय करते ही मालिका खूपच सुपरहिट ठरली. ही अभिनेत्री आहे sonali khare. Sonali खरेला आपण ऊन पाऊस, आभाळमाया, अवंतिका अशा अनेक मालिकांमध्ये पाहिलं आहे. sonali khare ही आई कुठे काय करते मधील अरुंधतीसाठी पहिली पसंती होती. तर मग तुम्हाला काय वाटतं, सोनालीला अरुंधतीच्या भूमिकेत तुम्हाला पाहायला आवडलं असतं का, की मधुराणीनेच ही भूमिका चोख बजावली असं तुम्हाला वाटतंय? कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.